शरीरामध्ये फक्त तीनच दोष आहेत. तुम्ही म्हणता आजार भरपूर आहेत, पण दोषच तीन कसे आहेत? वातदोष, पित्तदोष आणि कफ दोष. आज वडीलधारी माणसं आहेत, वडीलधारी माणसाला माहित आहे वात दोष जर बिघडला तर 80 प्रकारचे आजार होतात. मग त्यामध्ये गुडघे असतील, सांधे असतील, मणक्याचे आजार असतील वातदुखीमुळे. पित्त दोष जर बिघडला तर पोटाचे 45 प्रकारचे आजार होतात आणि कफ दोष जर बिघडला तर छातीच्या वरचे सगळे आजार होतात. आता तुम्ही मला सांगा, ही जी घाण आहे, ही घाण जर ज्या ठिकाणी जाऊन साठते त्या ठिकाणी तुम्हाला तिथला आजार चालू होतो. आता ही घाण गुडघ्यामध्ये जर जाऊन साठू लागली तर तिथं तुम्हाला वातदोष चालू होतो. जर ही घाण पोटामध्ये साठून राहिली तर मूळव्याधाला सर्वात महत्वाचं कारण म्हणजे पोट आहे. मूळव्याध हा पोटाचा आजार आहे. आपण म्हणतो मूळव्याध हा पाठीमागं होतो, पण हा पोटाचा आजार आहे, कारण पोट साफ नाही झालं तर त्या ठिकाणी मूळव्याध त्या ठिकाणी सुरुवात होते. मग ही घाण तुमच्या शरीराच्या बाहेर गेली पाहिजे, तर ही घाण बाहेर जाण्यासाठी अशी कोणती गोळी नाही. मला सांगा, अशी जर कोणती गोळी असती, आपल्या जवळचे उदाहरण आहे तो, आपल्या लांबचं उदाहरण घेत नाही. लातूर जिल्ह्याचं दैवत विलासराव देशमुख साहेब, काय कमी होतं मला सांगा बरं साहेबाला. आज साहेबाकडं करोड, साहेबाला जर म्हणले असते 1 करोड रुपये द्या आणि तुमच्या शरीरामध्ये कॅन्सरच्या पेशी निघून जाणारी गोळी आहे आमच्याकडं, साहेबांनी घेतले असते का नाही? घेतले असते का नाही मामा? 1 करोड रुपये गोळी जरी असती तरी त्यांनी घेतले असते. त्यांना सुद्धा कॅन्सरनं मरावं लागलं. एवढंच नाही, अंबाजोगाईच्या आरोग्यमंत्री होत्या, आरोग्याची काळजी घेणाऱ्या होत्या, आरोग्याविषयी ज्ञान देणाऱ्या आरोग्यमंत्री डॉक्टर विमलताई मुंदडा सुद्धा कॅन्सरमुळे मेलेले आहेत. कारण बॉडीकडे लक्ष दिलं नाही. आपण पैसा त्या ठिकाणी महत्वाचा समजतो, पण माझं म्हणणं आहे की पैशापेक्षा गडगंज संपत्ती म्हणजे आपलं शरीर आहे. शरीराकडे आपण बॉडीकडे लक्ष देत नाही. आज त्या ठिकाणी एवढंच नाही, आपण तर जाऊ द्या, सिनेसृष्टीमध्ये त्या ठिकाणी ज्यांना पाणी सुद्धा मशीननं दिलं जातंय, जेवण सुद्धा मशीननं पाजवलं जातंय, विनोद खन्ना असतील, नरगिस असतील, यांना सुद्धा त्या ठिकाणी कॅन्सरनं मरावं लागलं. एवढा भयानक कॅन्सरचा आजार आहे. पण हा कॅन्सर प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. आपण जे केमिकल वापरतोय या केमिकलच्या ह्याच्यामुळे होत आहे. आता बघा, दोन्हीही शरीर मी समान करतो आहे. हे दोन्ही शरीर आहेत आपले. या दोन्ही शरीरामध्ये केमिकल, तुमच्या शरीरामध्ये केमिकल चाललंय, माझ्या शरीरामध्ये केमिकल चाललंय, पण बाहेर काढण्यासाठी कुठली गोळी नाही. पण मी तुम्हाला दाखवतोय की आता.